तर हॅलो फ्रेंड्स, मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आणले आम्ही तुमच्यासाठी three B H K flat. Size बघायला मिळणार आहे आपल्याला सोळाशे स्क्वेअर फीट आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोकेशन जे की आहे म्हसरूळमधील किशोर सूर्यवंशी मार्गजवळ शिव समर्थ नगरमध्ये, जे की आहे आर टी ओच्या बॅक साईडला. या प्रोजेक्टचं वैशिष्ट्य म्हणजे याचं लोकेशन. आणि बाकी प्राईस जर बघितली तर मी तुम्हाला ती व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केली, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूचे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर सर्वात प्रथम म्हणजे आपले लोकेशन जे की आहे म्हसरूळमधील शिवसमर्थ नगरमध्ये आणि तेही या अठरा मीटर रोडला. लोकेशन जर आपण आजूबाजूला बघितलं तर आपल्या या प्रोजेक्टच्या समोरच्या बाजूला आहे आर टी ओ ऑफिस, जे की फक्त दोनशे मीटरच्या अंतरावर आहे. त्याचप्रमाणे किशोर सूर्यवंशी मार्ग हा तर फक्त शंभर मीटर अंतरावर आहे आणि R T O corner signal हा पण फक्त तीनशे मीटरच्या अंतरावर असणार आहे. आणि बाकी मार्केट हे आपल्या प्रोजेक्टपासून अर्धा किलोमीटर अंतरावर आहे आणि त्यासोबत पी व्ही जी कॉलेज हे पण फक्त अर्धा किलोमीटर अंतरावर असणार आहे. आणि आपण या प्रोजेक्टच्या जवळपास जर बघितलं तर समोरच्या बाजूला बस स्टॉप देखील आहे, रिक्षा स्टँड देखील आहे, म्हणजे तुम्हाला वाहतुकीसाठी कुठलीच अडचण या ठिकाणी होणार नाही आहे. बाकी आपण समोरच्या बाजूला हा अठरा मीटर रोड बघू शकतो, साईडला पण नऊ मीटर रोड आहे आणि पाठीमागच्या साईडला पण नऊ मीटर रोड आहे, म्हणजे तीन रोड कॉर्नरला आपला आजचा हा प्रोजेक्ट असणार आहे. या ठिकाणी आपल्याला सोळाशे स्क्वेअर फीटचे three B H K flat बघायला मिळणार आहेत. अतिशय सुंदर spacious three B H K मिळणार आहेत. सात फ्लोअरची ही टोटल बिल्डिंग आहे आणि फक्त चौदाच फ्लॅट आहे, लिमिटेड फ्लॅट आहेत आणि त्यापैकी फक्त पाचच फ्लॅट शिल्लक आहे. तर कुठलाही वेळ वाया न घालवता आपला हा प्रोजेक्ट बघूया. चला, हा प्रोजेक्ट आपल्याला दोन पार्टमध्ये बघायला मिळतो, म्हणजे कमर्शियल देखील आणि रेसिडेन्शियल देखील. ज्यामध्ये समोरच्या बाजूला आपल्याला हे तीन शॉप बघायला मिळतात, कारण की समोरच्या बाजूला अठरा मीटर रोड आहे आणि साईडला देखील नऊ मीटर रोड आहे. तर ही आहे तुमची पार्किंग. या प्रोजेक्टमध्ये फक्त चौदाच फ्लॅट असणार आहे, त्यामुळे जास्त गर्दी तुम्हाला पार्किंगमध्ये बघायला मिळणार नाही आहे. आणि त्यासोबत प्रत्येकाला अलॉटेड पार्किंग आहे आणि ती पूर्णपणे कवर्ड पार्किंग बघायला मिळणार आहे. असं नाही की कुठे साईडला पार्किंग असणार आहे किंवा शेड असणार आहे, पूर्ण कवर्ड पार्किंग जी की तुमच्या स्लॅबच्या आतमध्येच असणार आहे. त्यासोबतच आपल्या पार्किंगमध्ये सर्व ठिकाणी कॉमन एरियामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे मिळणार आहेत आणि पूर्ण मेंटेनन्स म्हणजे लिफ्ट, सी सी टी व्ही कॅमेरे आणि कॉमन लाईट्स हे सर्व तुमचे सोलारवर चालणार आहेत.
जसं की तुम्हाला मी सुरुवातीला म्हटलं होतो, आपला हा प्रोजेक्ट तीन रोड कॉर्नरला आहे, त्याप्रमाणे साईडला देखील नऊ मीटर रोड आहे, ज्यामुळे ही पूर्ण बाजूला गेट असणार आहे, म्हणजे गाड्या काढण्यासाठी किंवा लावण्यासाठी कुठल्या प्रकारची अडचण होणार नाही आहे. बाकी पाठीमागच्या साईडला देखील नऊ मीटर रोड आहे आणि त्या रोडच्या पाठीमागे गार्डन देखील असणार आहे, म्हणजे तुमचा पाठीमागचा व्ह्यू हा कधीच ब्लॉक होणार नाही आहे. शंभर टक्के नॅचरल सँड या पूर्ण प्रोजेक्टमध्ये यूज झालेले आहेत आणि पूर्ण लाल विटामध्येच बांधकाम आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. बाकी इकडून पुढे आल्यानंतर हा आहे तुमचा एंट्रन्स एरिया, ज्यामध्ये समोरच्या बाजूला असणार आहे तुमची लिफ्ट आणि ह्या बाजूला असणार आहे आपला जिना, ज्यासाठी सेफ्टी डोअर देखील करून दिलेला आहे. तर आता वर देखील बघूया, चला. एका मजल्यावर दोन फ्लॅट आहे आणि दोघी फ्लॅटच्या समोर ही लिफ्ट असणार आहे. वास्तूप्रमाणे पूर्व पश्चिम दिशेलाच आपले दोघेही फ्लॅट बघायला मिळतात, ज्यामध्ये हा आपला पूर्व दिशेचा फ्लॅट आहे, समोरचा पश्चिम दिशेचा आहे. सुरुवातीला आपल्याला इथे हा मेन डोर बघायला मिळतोय, थिकनेस मिळते आपल्याला पंचेचाळीस एम एमची, त्यासोबतच युरोपा कंपनीचे लॉक आपल्याला इथे प्रोव्हाइड केली आहे आणि त्यासोबत एक सुंदरशी डोर फ्रेम आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेली आहे. अशाच प्रकारची डोर फ्रेम आपल्याला सर्व ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि बाकी इथून पुढे आल्यानंतर हा तुमचा लिव्हिंग एरिया. तर हा तुमचा लिव्हिंग एरिया आहे. साईज अतिशय मोठी, म्हणजे जवळपास तुम्हाला अकरा फूट बाय सतरा फुटाचा असा प्रशस्त लिव्हिंग एरिया या ठिकाणी प्रोव्हाइड केला. त्यासोबतच एक स्क्वेअर शेपमध्ये फॉल सिलिंग देखील इथे मिळणार आहे. आपल्या या पूर्ण घरामध्ये आपल्याला अडीच बाय पाचची डबल बेडरूम वाईड मॅट फिनिशमध्ये टाईल्स बघायला मिळणार आहेत. हॉलमध्ये, किचनमध्ये आणि सर्व बेडरूममध्ये अशाच प्रकारची टाईल्स देखील मिळणार आहे. बाकी तुमचा या लिव्हिंग एरियाला अटॅच इथे बाल्कनी बघायला मिळते. टोटल या प्रोजेक्टमध्ये आपल्याला एका फ्लॅटसाठी पाच बाल्कनी बघायला मिळत आहेत आणि पाचींनाही अशाच प्रकारचे फ्रेंच डोअर मिळणार आहे. आणि इथून बाहेर आल्यानंतर ही तुमची बाल्कनी आहे, जवळपास सहा फुटाची बाल्कनी तुम्हाला या ठिकाणी मिळते. समोरच्या बाजूला एसीचे रेलिंग आणि ग्लास मिळणार आहे आणि पूर्ण कवर्ड बाल्कनी तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळते. समोर अठरा मीटर रोड आणि बाजूला हा नऊ मीटर रोड. असं झाला तुमचा हा लिव्हिंग एरिया. लिव्हिंग एरियापासून पुढे आल्यानंतर हा असेल तुमचा डायनिंग एरिया. डायनिंग एरिया तुम्ही बघू शकता, चांगला मोठा बघायला मिळतोय, ज्या ठिकाणी एट सीटर डायनिंग टेबल पण व्यवस्थित बसतो. आणि डायनिंग एरियाच्या सुरुवातीलाच आपला सेम इथे पण ही डोर फ्रेम बघायला मिळते, जी की पाईन वुडमध्ये असणार आहे.
आपल्या डायनिंग एरियामधून सगळ्या ठिकाणी जायला ॲक्सेस आहे, म्हणजे आपल्या तिघही बेडरूमकडे, किचनकडे आणि एका वॉशरूमकडे देखील. या साईडला समोरच्या बाजूला आहे आपली बेसिन. बेसिनसाठी ते आपल्याला दोन बाय चारच्या टाईल्स बघायला मिळणार आहे, ज्या की सर्व केमिकलमध्ये फिटिंग केलेल्या आहेत. आणि त्यासोबतच याच ठिकाणी असणार आहे आपलं फर्स्ट वॉशरूम. सॅनिटरी फिटिंग ही सर्व आपल्याला इथे जॉन्सन अँड जॉन्सनची बघायला मिळणार आहे. तर असं झालं तुमचे वॉशरूम, डायनिंग एरिया. डायनिंग एरियापासून पुढे आल्यानंतर या ठिकाणी आहे आपलं किचन. तर हे आहे तुमचं किचन. किचन साईज पण चांगली आहे. अकरा फूट बाय तेरा फुटाचं तुमचं किचन आहे. एल शेपमध्ये किचन ओटा आहे, जो की पूर्व दिशेला आहे आणि आग्नेय कोपऱ्यामध्येच तुमचं गॅसचं कनेक्शन देखील असणार आहे. एल शेपमध्ये असल्यामुळे साईडला आपल्याला मिक्सर ओव्हनसाठी सेपरेट जागा पण मिळते. समोरच्या बाजूला तुमचा मेन प्लॅटफॉर्म, या ठिकाणी तुमची बेसिन, चार ठिकाणी तुमच्या वॉटर प्युरिफायरसाठी ते कनेक्शन करून दिलेलं आहे. आणि बाकी आपण जर टाईल्स बघितल्या तर दोन बाय चारच्या टाईल्स पूर्ण किचनमध्ये यूज केलेल्या दिसतात. आणि तुमच्या किचनमध्ये असणार आहे तुमचा स्टोर एरिया. आणि किचनमध्ये या बाजूला आहे तुमची फ्रीजची जागा, ज्या ठिकाणी फ्रीजचा सेपरेट पॉईंट देखील करून दिलेला आहे. जसं की तुम्हाला म्हटलं होतं, आपल्याला या पूर्ण फ्लॅटमध्ये पाच बाल्कनी बघायला मिळत आहेत. एक तर आपण बघितली आपल्या हॉलची आणि ही आपली सेकंड बाल्कनी आहे, ड्राय बाल्कनी आहे. ड्राय बाल्कनीमध्ये आपल्या वॉशिंग मशीनसाठी नळाचं कनेक्शन आणि त्यासोबतच एक इलेक्ट्रिक पॉईंट देखील काढून दिलेला आहे. आणि बाकी ही बाल्कनी सुद्धा आपला पूर्ण कव्हर बघायला मिळते. आणि बाकी या बाल्कनी समोरच्या बाजूला आहे हा अठरा मीटर रोड आणि या ठिकाणी आपला हा फर्स्ट बेडरूम. तर हा आहे तुमचा फर्स्ट बेडरूम. साईज बघायला मिळते बारा फूट बाय अकरा फूट. मास्टर बेडरूम आहे, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी मिळतोय एक अटॅच वॉशरूम, ज्या ठिकाणी आपल्याला इथे वेस्टर्न कमोड प्रोव्हाइड केलेला आहे. टाईल्सचं कॉम्बिनेशन अतिशय सुंदर आहे. एकदम लाईट ब्ल्यू कलरमध्ये आपल्याला टाईल्स बघायला मिळतात. त्यासोबतच गोल्डन कलरमध्ये त्याला मॅच होणार टाईल्स पण आपल्याला इथे यूज केलेले दिसत आहेत. बाकी तुम्हाला इथे सर्व जॉन्सनची फिटिंग बघायला मिळते, म्हणजे आपले हे डाय वॉटर झाले, फ्लश वॉल झाले, हे सर्व आपल्याला जॉन्सन कंपनीचे बघायला मिळतात. आणि ही आपली या प्रोजेक्टमधील थर्ड बाल्कनी आहे. साईज मिळते आपल्याला चार फुटाची. ही पार्किंग देखील पूर्ण कवर्ड आहे. आणि या बाल्कनीमधून आपण समोरच्या बाजूला हे आरटीओ ऑफिस देखील बघू शकतो.
तर असा झाला आपला हा फर्स्ट मास्टर बेडरूम. आता आपले पुढचे बेडरूम बघूया. तर या ठिकाणी आहे आपला सेकंड बेडरूम, कॉमन बेडरूम किंवा आपण याला चिल्ड्रन बेडरूम देखील म्हणू शकतो. तर हा आपला सेकंड बेडरूम आहे. साईज बघायला मिळते सव्वा नऊ फूट बाय दहा फूट. या बेडरूममध्ये जेवढी इलेक्ट्रिक फिटिंग गरजेची आहे सर्व प्रोव्हाइड केलेले आहे. सर्व आपल्याला ही अँकरमध्येच बघायला मिळणार आहे. आणि तुम्हाला या बेडरूमला सुद्धा इथे एक बाल्कनी बघायला मिळते. तर असं झाला तुमचा हा सेकंड बेडरूम. आता हा आहे आपला तिसरा बेडरूम जो की आपला मास्टर बेडरूमच मिळणार आहे. दहा फूट बाय बारा फुटाचा तुमचा हा थर्ड बेडरूम आहे, मास्टर बेडरूम आहे. जेवढे इलेक्ट्रिक फिटिंग गरजेचे आहे सर्व आपल्याला दिलेले आहे. डबल स्विच सुद्धा आपल्याला ह्या बेडरूममध्ये प्रोव्हाइड केलेले आहेत. मास्टर बेडरूम आहे त्यामुळे आपल्याला इथे अटॅच सेम वॉशरूम बघायला मिळतं. आणि या प्रोजेक्टमधली आपली शेवटची बाल्कनी, पाचवी बाल्कनी आहे. साईज बघायला मिळते चार फुटाची. या ठिकाणी देखील आपल्या समोर एसीच्या रेलिंग आणि टफन ग्लास आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर असा संपूर्ण आपला आजचा हा थ्री बी एच के फ्लॅट आहे. त्याचबरोबर आपल्याला टेरेसवर फंक्शन एरिया देखील मिळणार आहेत. म्हणजे काही घरातले कार्यक्रम असतील, बर्थडे असतील, पार्टीज असतील, त्यासाठी सेपरेट अरेंजमेंट देखील आपल्याला टेरेसवर करून मिळणार आहे. अशा आपल्या ॲमिनिटीज आणि त्यासोबत एक सुंदरसा फ्लॅट. साईज मिळते आपला सोळाशे स्क्वेअर फीट आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्राईस. या ठिकाणी तुम्हाला बेचाळीसशे रुपये पर स्क्वेअर फीटनुसार इथे फ्लॅट मिळणार आहेत. आणि आपण जर ऑल इन्क्लूड पकडलं तर पंच्याहत्तर लाखामध्ये तुम्हाला हा एक थ्री बी एच के सोळाशे स्क्वेअर फीटचा मिळणार आहे. लोकेशन एकदम प्राईम आहे, जे की आहे म्हसरूळमधील शिवसमर्थ नगरमध्ये आणि आरटीओ कॉर्नरपासून फक्त अर्धा किलोमीटर अंतरावर असं लोकेशन आणि अशा प्रकारचा फ्लॅट तुम्हाला लवकर कुठे मिळणार नाही. तुम्हाला या प्रोजेक्टची अधिक माहिती हवी असेल तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या साईटवर व्हिजिट करा. तर असा होता आपला आजचा हा थ्री बी एच के फ्लॅट. तुम्हाला जर आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.